चंद्रपूर जिल्ह्याच्या नागभीड तालुक्यातील घटना. सदैव दारूच्या नशेत राहणाऱ्या इसमाने घरगुती भांडणात पत्नी व आपल्या दोन मुलींची हत्या केल्याची खळबळजनक घटना आज रविवारला पहाटे मोशी या गावात घडली. मृतकामध्ये पत्नी अलका अंबादास तलमले वय बेचाळीस, मुली प्रणाली अंबादास तलमले वय वीस, तेजस्विनी अंबादास तलमले वय अठरा या तिघींचा समावेश आहे. तर अंबादास लक्ष्मण तलमले वय पंचेचाळीस असे या हत्याकांडातील आरोपीचे नाव आहे. आरोपी अंबादास लक्ष्मण तलमले हा नेहमी दारू पिऊन नशेत राहत होता. शनिवारी सायंकाळच्या सुमारास क्षुल्लक वाद झाला. रविवारी पहाटेच्या सुमारास पुन्हा वाद उफाळून आला. दरम्यान मुलगा अनिकेत अंबादास तलमले वय सोळा हा कामानिमित्त घराबाहेर गेला होता व काही वेळाने मुलगा घरी आला असता त्याला आई व दोन्ही बहिणी मृतावस्थेत दिसल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदर हत्याकांडाचा अधिक तपास सुरू आहे.
नागभीडमध्ये जे अ, पतीने आपल्या पत्नीला व दोन मुलींना मारलेलं आहे, त्याच्यामध्ये असा काही उद्देश नाहीये किंवा काही नाही, क्षणात आलेला राग आहे तो, त्याचं काही फ्रस्ट्रेशन असेल, त्याच्यात त्याने ते केलेलं कृत्य आहे. आरोपी आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्याचा तपास नागभीड पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक अ, श्री अ, विजय राठोड साहेब करीत आहेत. घटनास्थळी शांतता आहे आणि संपूर्ण तपास प्रक्रिया सुरू आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.